ॲडव्होकेट विशाल मोहिते. आज आम्ही तासगाव तालुक्यातील, सांगली जिल्ह्यातील मणेराजुरी या गावात आलेलो आहोत. भारतीय मजदूर संघाचा प्रदेश मंत्री या नात्याने सांगली जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघ या ठिकाणी एक घटना घडली. भारतीय मजदूर संघाचे सदस्य असलेल्या, अंगणवाडी कर्मचारी संघाच्या सदस्य असलेल्या आमच्या सदस्यांना काही लोकांनी जाणून बुजून त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं अंगणवाडी ही मुलांना शिक्षण देण्यासाठी एक चांगली संस्था सरकारने उभी केली असताना त्यामध्ये राजकारण येऊ नये अशी भारतीय मजदूर संघाची पहिल्यापासून भूमिका आहे. पण दुर्दैवानं काही लोक राजकारणातच आपलं सर्वस्व मानतात आणि चांगल्या सेविकेला त्या ठिकाणी काही ना काही कारणामुळे बदनाम करण्याचं किंवा कामावरून परावृत्त करण्याचं वाईट कृत्य असं केलं जातं. मला वाटतं ही गोष्ट निंदनीय आहे. महाराष्ट्र सरकारचा, केंद्र सरकारचा हा उपक्रम की मुलांना खऱ्या अर्थाने छोट्या मुलांना साक्षर करण्यासाठी, मुलांना संस्कार देण्यासाठी किंवा चांगली पुढची भविष्य किंवा पिढी घडवण्यासाठी हा उपक्रम आहे. आज आपल्याला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जे तुटपुंज मानधन आहे ते आज आपण 10,000पर्यंत नेण्यात यशस्वी झालो आहोत. आणि आज भाऊबीज असेल किंवा विविध उपक्रम आपण ह्या सरकारच्या माध्यमातून करतोय, जेणेकरून अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना चांगलं मानधन मिळालं पाहिजे, त्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. असं असतानाही सर्व संघटनेने हा प्रयत्न केला पाहिजे. दुसरी अंगणवाडी सेविका, दुसऱ्या संघटनेची अंगणवाडी सेविका ही काय आपली दुश्मन नाही आहे, तीही आपली ताई आहे, ती आपली बहीण आहे. आणि ही संघटना ती संघटना करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊन चांगलं काम करून स्वतःचा विकास केला पाहिजे, त्या अंगणवाडीचा विकास केला पाहिजे. पर्यायाने यातूनच गाव असेल, जिल्हा असेल, राज्य असेल, देशाचा विकास होतो. मला वाटतं की हा माझा मेसेज आणि संदेश पुरेसा आहे की कोणाबद्दलही मनात कटुता किंवा षडयंत्राची भावना आणू नका. आगामी काळात आपल्याला चांगलं काम करायचं आहे, सरकारकडून चांगल्या योजना घ्यायच्या आहेत. परंतु जर तू भारतीय मजदूर संघाची मेंबर आहे, तू BMSची मेंबर आहे असं जर करत असाल तर निर्वाणीचा इशारा आहे. भारतीय मजदूर संघ आज जगातील, भारतातील तर आहेत पण जगातील सर्वात क्रमांक 1ची कामगार संघटना आहे. आमचा दायरा आणि आमची ओळख फार मोठी आहे. कृपया इतर कुठल्याही संघटनेने असा जाणून बुजून खोटा प्रयत्नही करू नका की भारतीय मजदूर संघाच्या किंवा आमच्या या भगिनीस दडपण आणण्याचं कुठलंही षडयंत्र केलं तर भारतीय मजदूर संघ अगदी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत त्यांच्या पाठीशी ताकदीने उभा आहे. मला वाटतं हा माझा मेसेज फारच बोलका आहे. आणि जर कुठले अधिकारी यांनाही विनंती आहे की आपण त्यांचं काम तपासा, त्यांच्या कामात कुठे त्रुटी राहिली ती तपासा. जर त्यामध्ये कुठे खोट आली तर त्यांना त्या ठिकाणी बोला, त्यामध्ये दुरुस्त करू. परंतु तू सक्तीची रजा घे, तू घरी बस, असल्या प्रकारचं दुष्कृत्य कुठल्याही अधिकारी असेल, सुपरवायझर असेल, करू नये. कारण की जेव्हा आपण एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो, चार बोट आपल्याकडे असतात. अधिकाऱ्यांचं वर्तन, सुपरवायझरचं वर्तन कशा प्रकारचा ह्याचा पूर्ण डेटा आज भारतीय मजदूर संघाजवळ आहे. आम्ही गप्प आहोत कारण की सांगली जिल्हा आमचा आहे, या ठिकाणी काम सुचारू पद्धतीने चालावं म्हणून आम्ही काही बोलत नाही. परंतु जेव्हा आमच्या भगिनीवरती येईल, आमच्या ताईंवरती येईल, तेव्हा भारतीय मजदूर संघ स्वस्थ बसणार नाही. फार मोठी ताकद आज यांच्या पाठीशी उभी आहे आणि एका राष्ट्राची ताकद आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करू नका जेणेकरून कुणाला दुखापत होईल, इजा होईल, त्यांना थोडं टेन्शन येईल. कारण की तुम्ही जर 1% टेन्शन देण्याचा प्रयत्न केला तर त्या 100 पटीने टेन्शन देण्याची ताकद या भारतीय मजदूर संघात आणि अंगणवाडी कर्मचारी संघात आहे. हा इशारा समजा, धमकी समजा, काय समजायचं समजा, परंतु तो मी आज आपल्या माध्यमातून देतोय. कृपया असले चाळे, असले धंदे बंद करा. आपल्या सगळ्यांना एकत्र यायचं आहे, आपल्या अंगणवाडीचा विकास करायचा आहे, आपल्या देशाचा विकास करायचा आहे. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.